आज बातम्या आहेत पावसासंदर्भात. कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. दिवाणखवटी ते खेड मार्गावर दरड कोसळली आहे, त्यामुळं कोकण रेल्वेची वाहतूक ही गेल्या 3 ते 4 तासांपासून ठप्प झालेली आहे. वाहतूक पुढच्या काही तासांमध्ये पूर्ववत होणार आहे. मात्र मुसळधार पावसामुळं कोकण रेल्वेच्या ट्रॅकवर दरड कोसळलेली आहे, त्यामुळे इथली वाहतूक, कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे.
रायगड रत्नागिरी जिल्ह्यात पहाटेपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे विन्हेरे आणि दिवाणखोटीच्या दरम्यान कोकण रेल्वेवर मार्गावर दरड पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे कोकण रेल्वेची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. सध्या मी माणगाव रेल्वे स्टेशनमध्ये आहे आणि आपण हे चित्र पाहू शकतात. मोठ्या संख्येने प्रवासी जे आहेत ते या ठिकाणी अडकलेले आहेत. जवळपास 5 ते 6 तासापासून हे प्रवासी ट्रेनची वाट पाहत आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलो तर कोकणात जाणारी असेल दुरंतो एक्सप्रेस ही देखील 4 ते 5 तासापासून या ठिकाणी अडकलेली आहे. मोठे हाल जे आहेत ते प्रवाशांचे या ठिकाणी होताना दिसत आहेत. अजेश नाडकर, जय महाराष्ट्र न्यूज, रायगड.